असोनी अधिकारी परी आहेत वारकरी, टाळ विना घेऊन खांद्यावरी करे पंढरीची वारी. या व्यक्तीला शोभेल असेच घडले. छत्रपती संभाजीनगरमध्ये निमित्त होते आपेगाव ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे. पंढरपूर पायी पालखी दिंडी सोहळ्यामध्ये छत्रपती संभाजीनगराचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी व पत्नी सौ करुणा स्वामी यांनी दिंडीमध्ये पायी चालत वारकऱ्याचा उत्साह वाढवला. भक्तिमय वातावरणात दिंडीकरी पण जोशात भजने, गवळणी गात हरिनामाचा गजर करत होते. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी स्वतः पत्नीसह फुगडी खेळून वारकऱ्याचा उत्साह वाढवला. यावेळी अनेक शासकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते दत्ता लुटे यांच्यासह परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. नंतर दिंडी पुढे आनंदात मार्गस्थ झाली.